Ganya Loves Carolina. लेखक Nitin Thorat, भाग आठवा. Some boy, did you call anyone to clean the house? दारात उभ्या असलेल्या गण्याकडे संशयानं पाहत स्टीवनं कॅरोलिनाला आवाज दिला. गण्याच्या अंगातला त्राणच गेला. खूप मोठ्या अपेक्षेने तो आला होता. समोर स्टीवला पाहून त्याचं काळीजच लपकलं. पण त्यानं स्वतःला सावरलं. स्टीवकडे पाहत तो दारात तसाच उभा राहिला.
No, why would I call anyone?
असं म्हणत कॅरोलिना दारात आली आणि गण्याकडे पाहून तीही चकित झाली. ती काही बोलणार तोच गण्या चेहऱ्यावर स्मित आणत स्टीवकडे पाहत म्हणाला, Hello sir, I cook for food here, I clean house also, I am servant. Servant? स्टीवने कॅरोलिनाकडे पाहिलं. ती काहीच बोलली नाही. गण्या तसंच स्मित तोंडावर आणत गुमान घरात घुसला. त्यानं कोपऱ्यात पिशवी ठेवली आणि झाडू हातात घेऊन तो घर झाडू लागला. कॅरोलिना अवाक झाली. गण्या काय करतोय हे तिला काहीच कळेना. गण्याच्या काळजाचा ठाव तिला घेताच येईना. गण्याच्या मनात भावनांचा आता पूर आला होता. रागाचा अग्नी भडकला होता. अस्वस्थतेचा विंचू हजार डंख गण्याला मारत सुटला होता. पण त्या प्रत्येक अस्वस्थतेवर गण्यानं थंडगार पाणी शिंपडलं होतं आणि स्वतःला थंड थंड करत तो चालला होता. त्याशिवाय दुसरा पर्यायही त्याच्यासमोर उरला नव्हता. खरं प्रेम करत होता तो तिच्यावर. शिक्षा तर भोगावीच लागणार होती. ती भोगण्याचं त्यानं ठरवलं. त्यानं घर झाडायला सुरुवात केली. काल परवापर्यंत ज्याच्या घरी आपण एवढा पाहुणचार केला, त्याच्या आईची माया, बहिणींचं प्रेम, गावकऱ्यांची आत्मीयता अनुभवली, आज तो आला आणि थेट आपलं घर झाडू लागला. हे पाहून कॅरोलिनाला खूप चुकल्या चुकल्यासारखं झालं. काय करावं हेही तिला समजेना. सारं कसं अनपेक्षित घडत होतं. गण्या घर झाडत होता, टेबल पुसत होता, स्टीव त्याला येता जाता न्याहाळत होता. कॅरोलिना राहून राहून गण्याकडं आणि पुन्हा स्टीवकडं पाहत होती. कुणाशी काय बोलावं तेच तिला उमजत नव्हतं. भावनेंचा गुंता काय असतो हे पहिल्यांदा ती अनुभवत होती. गण्या किचनमध्ये आला आणि भाजी चिरू लागला. तोच कॅरोलिना किचनमध्ये आली आणि अपराधी भावनेनं त्याला म्हणाली.
Why did you say you are a servant?
कॅरोलिनाकडं न पाहताच गण्या म्हणाला, I am servant. I say what I say. गण्याच्या डोळ्यात अश्रू आले, पण क्षणात त्यानं अश्रूंचा घोट पिऊन टाकला. कॅरोलिनाचीही जीभ जड झाली.
Sample complete. Ready to continue?